नाही, सकाळी भीम येत नाही तर सध्या. दोन्हीकडले भीम आहेत का ना, ते आलं पाहिजे.
नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतो, इंदापूर तालुक्यातील टनु या गावामध्ये नवनाथांपैकी एक असणारं श्री भरतरीनाथाचं हे मंदिर आहे आणि याची आख्यायिका अशी आहे की हे अतिशय प्राचीन असं मंदिर होतं. त्यानंतर काही गावातील सर्व लोकांनी या ठिकाणी वर्गणी करून आणि काही खासदार फंडातील रक्कम या ठिकाणी घेऊन या ठिकाणी हा जीर्णोद्धार केलेला आहे आणि हे मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी हे वावऱ्यांचं पण बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. हे दोन मजले आहे. ह्याच्यामध्ये या ठिकाणी हा भोजन कक्ष, दोन ताळी भोजन कक्ष या ठिकाणी तयार केलेला आहे आणि या ठिकाणी भंडाऱ्याच्या दिवशी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था गावकऱ्यांच्या मार्फत केलेली असते. आणि हे अतिशय आणि हे या मंदिराचा टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जीर्णोद्धार झाला आणि आज या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी प्रत्येक आठवड्याच्या रविवारी या ठिकाणी जमा होत असतात आणि प्रत्येक रविवारी या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, याच्या समोरच्या परिसरामध्ये अशा प्रकारे या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण तयार केलेलं आहे आणि अनेक वृक्ष जे सावली देतात अशा वृक्षांच्या ठिकाणी लागवड केलेली आहे. आपण पुढं पाहू शकतोय, आपण थोडंसं झूम करूया आणि हे जे पुढं पाहू शकतोय त्या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळणी वगैरे अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि खरोखरच हा भंडारा उत्सव नवनाथांपैकी एक असणारं हे भरतरीनाथाचं मंदिर या ठिकाणी हा भंडारा उत्सव प्रत्येक वर्षी साजरा केला.